नमस्कार मित्रांनो, लाईव्ह Parshwabhoomiमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजीव जोशी. आज आपण चर्चा करणार आहोत एका वेगळ्या विषयावर, चवीच्या विषयावर. हो, हा विषय आजचा चव आहे, तुमच्या माझ्या सर्वांच्या आवडीचा विषय. आपण हॉटेलमध्ये कधी कधी किंवा नेहमी जातो, आवडीने खातो, मित्रांना सजेस्ट करतो, घरच्या जेवणापेक्षा जास्त जेवतो. पण आपण नेमकं खातो काय हे आपल्याला माहीत आहे का? मी सांगतो. आपण विष खातो, आपण रासायनिक पदार्थ खातो, यामध्ये चवीसाठी मिक्स केले असतात किंवा तुमच्या जिभेच्या ग्रंथी ॲक्टिव्ह होण्यासाठी मिक्स केल्या असतात. आपल्याला एक भूक लागते तिथे गेल्यानंतर, सूप दिल्यावर, सूप पिल्यानंतर ती भूक नैसर्गिक नाही, कृत्रिम भूक असते ती, आणि त्यातून जास्त जेवतो चवीपेक्षा. त्यात नेमकं काय टाकतात त्यामध्ये? त्यात एक ॲजिनोमोटो नावाचा पदार्थ आहे, तुम्हाला दाखवतो मी. हा तो पदार्थ ॲजिनोमोटो म्हणजे मोनोसोडियम ग्लुटामेट लिहिले पाहिजे, एम एस जी. याचे अनेक दुष्परिणाम आहेत. हे चायनीजमध्ये तर कंपल्सरी आणि हॉटेल्समध्ये जवळपास कंपल्सरी यूज केलं जातं. पदार्थाची चव वाढण्याचा उपयोग होतो ह्या गोष्टीचा. पण याचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो आपण आज पाहणार आहोत. याच्यावर मी गुगलवर तुम्हाला खूप सारं मिळेल, म्हणजे मी जी माहिती सांगतो मला वेळ कमी आहे, गुगलवर तुम्ही निवांत बघू शकता. तर त्याला याचा I N S क्रमांक जो आहे तो सहाशे एकवीस आहे. आता आपल्या इथं I N S हे कुणाची गोष्ट जगात चालत नाही, ती भारतामध्ये चालते. तर हे एम एस जी म्हणजे मोनोसोडियम ग्लुटामेट जे आहे हे एक पांढरी पावडर आहे, याला कुठलाही वास नाही आहे, कुठलीही चव नाही आहे, पण याचं काम चव वाढवणं आहे. ते मसाल्याची चव वाढवणं किंवा कुठल्याही तुमच्या सूपची चव वाढवणं, तर हे त्याचं काम होतं. ते इन्स्टंट जे गोष्टी त्यात कंपल्सरी होतं की आई जे प्रेमाने मुलाला दोन मिनटात मॅगी देते, मुलगा खुश, आई पण खुश की टी व्ही बघायला मोकळे. पण हे नका करू, हे चूक आहे. मुलांना शेवयाची खीर द्या, शेवयाचा उपमा द्या, पोहे द्या, पण हे केमिकल्स देऊ नका, कारण तुम्ही तुमच्या मुलाला तुमच्या हाताने विष खाऊ घालता. नंतर दूध पावडर, दूध पावडरमध्ये पण यासोबत कंपल्सरी होतो, तर दूध पावडर यूज करू नका. तर हे अजिनोमोटो नेम म्हणजे नेमकं काय की बाबा प्रॉब्लेम्स काय आहे त्याचा? तर ह्याची अडचण अशी की हा कुठलाही नैसर्गिक पदार्थ यात यूज केला गेलेला नाही आहे, हे पूर्ण केमिकल्स आहेत. याचा उपयोग फक्त सॉरी हे रसायनाने तयार होतो हा. त्याचा नेमका शरीरावर इफेक्ट्स काय हे मी कमीत कमी शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय.
याला आपली मान्यता पण आहे एफ एस एस ए म्हणजे Food Safety and Standard Authority of India. त्या स्टँडर्ड्स काय हे अथॉरिटीलाच माहिती आहे, जास्त काही बोलू शकत नाही, पण ठीक आहे, तुम्हाला अवेअर करणं काय माझं आहे, मी करतो आहे. त्याचे सेगमेंट्स म्हणजे दुष्परिणाम काय हे सांगतो की पहिला दुष्परिणाम म्हणजे सेंट्रल नर्वस सिस्टीम जी आहे ही डिस्टर्ब होतो हा त्याच्या रसायनामुळे, त्याच्या केमिकल पण मेंदूवर जो त्रास होतो त्यामुळं डोकेदुखी, चक्कर येणे, थकवा या सगळ्या गोष्टी होतात. ठीक आहे, रात्री होत नसते, रात्री होतात, सकाळी होतात किंवा सकाळी होतात, म्हणजे होतात शंभर टक्के. त्यानंतर ॲलर्जी आणि ॲसिडिटी ह्या दोन्ही गोष्टी यामुळे होतात. ॲसिडचा प्रॉब्लेम ज्याला तिने ते चुकून बाहेरचं खाऊ नये यांची वाढते ॲसिडिटी त्यामध्ये. त्यामुळे नंतर हार्ट सगळ्यात महत्त्वाचं, हृदयाचे आजार होतात त्यांनी. का होतं माहिती आहे का की ज्याला रक्तदाब आहे तर त्यांची म्हणजे होण्याची शक्यता आहे, ज्याला नाही आहे त्याला रक्तदाब म्हणजे आपण ज्याला ब्लड प्रेशर म्हणतो ते व्हायची शक्यता आहे. त्यानंतर लठ्ठपणा हा जो प्रॉब्लेम्स आहे हा पूर्ण जिम्मेदार हाच मित्र आहे आपला. का होतं माहिती आहे का की आपण भूक कृत्रिम भुकेमुळे जास्त जेवतो, ते डायजेस्ट आपण करत नाही आणि बाकी फॅट्स, कोलेस्ट्रॉल्स यामुळं आपण लठ्ठ होतो. त्यामुळं लठ्ठपणा हा एक विषय आहे. आणि सर्वात जास्त परिणाम होतो लहान मुलांवर. मॅगी देणं बंद करा प्लीज. त्यांचा मानसिक विकासावर परिणाम होतो आणि शारीरिक विकासावर परिणाम होतो, दोन्हीही गोष्टीवर परिणाम होतो. केमिकल्स भावना आहे. त्यानंतर त्याला पर्याय काय मग, कारण खवय्ये आपण आहोत. तर मित्रांनो, खूप नैसर्गिक गोष्टी आपल्या निसर्गाने दिल्यात चव वाढवण्यासाठी आणि शरीर चांगलं राहण्यासाठी सुद्धा. जसं कोथिंबीर आहे, अद्रक आहे, त्यानंतर लसण आहे, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना ते को आपल्याला निरोगी पण ठेवतात आणि चवही वाढवतात. की रोज एक लसण खाल्ल्याने हार्टचा त्रास होतो असं डॉक्टर म्हणतात. कोथिंबीरही आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहे. नंतर कढीपत्ता तुम्हाला डायरेक्ट कॅल्शियम देतो. हे सगळं सोडून आपण केमिकल खातोय, तर मित्रांनो हे बंद करा आणि नैसर्गिक पदार्थ खाण्याचा पूर्ण प्रयत्न करा. माहिती कशी वाटली, उपयोगी वाटली असेल, आवडली असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.